नमस्कार, मी Sarika, Vihangved Recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आम्ही गावी जातोय सामान घेऊन. तर गावी आता आम्ही सकाळीच पोचलो होतो, सात सव्वा सात झाले होते. आणि हे बघा घरामध्ये बघा, आता सर्वप्रथम मला आता येऊन सगळी साफसफाई वगैरे करावी लागेल. असं तर दिवाळीमध्ये येऊन गेलो होतो, त्याच्यामुळे इतकी काही घाण नाही आहे, पण ही सगळी ना मुंग्यांची पावडर वगैरे आम्ही टाकून गेलो होतो, ती सगळ्यात आधी आता साफ करावी लागेल. कारण गेल्या वेळेला काय झालेलं ना, दिवाळीत आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा विंचू वगैरे निघाले होते, म्हणजे घरात आतमध्ये आले नव्हते पण दारामध्ये वगैरे होते. त्याच्यामुळे आम्हाला ना एक जणांनी सांगितलं की मुंग्यांची पावडर वगैरे टाकायची, मग ती मुंग्यांची पावडर वगैरे आता आम्ही टाकली होती, ते आता सगळं साफ करावं लागेल. त्याच्यावर हे बघा, हे सगळे कसली घाण पडली आहे. तरी घर आमचं सगळं चारी बाजूनी पॅक आहे, तरीसुद्धा हे कसलं सगळी घाण सांडली होती. हे बघा, सगळी धूळ वगैरे पण आली होती आणि हे काळं काळं कसलं काहीतरी पडलं होतं. आता सगळ्यात आधी सगळं झाडून घ्यावं लागेल. हे बघा, किचनवरती मी असं ना शेगडीवरती एक कपडा टाकून गेलेली, म्हणजे बर्नर वगैरे खराब होऊ नये म्हणून. बाकी किचन तर काय एवढं घाण झाला नाही आहे, फक्त थोडी धूळ आहे. तर सामान वगैरे बघा सगळं बाहेरच ठेवलं होतं आम्ही, त्यांना काय आता आतमध्ये घेतलं नव्हतं. आधी म्हटलं पहिलं आधी साफसफाई करून घेऊया, मग सगळं सामान घेऊया. हे बघा, सामान सगळं अर्धं सामान इकडे आहे आणि स्टँड वगैरे ते सगळं पुढे होतं. ते बघा तिकडे गोणी वगैरे सगळी ठेवली आहे. आता सगळ्यात आधी साफसफाई करून घेतो. मग मी झाडू बिडू मारते, आधी झाडू मारून घेते. ते सगळं मुंग्यांची पावडर वगैरे सगळी उडत होती, त्याच्यानंतर पुसून घेणार मग सगळं. आणि ही कशी छोटी झाडू आहे ना, अजून मोठी झाडू मी आणली नाही, आणि ह्या झाडूची कशी ना सवय नाही ना मला, त्याच्यामुळे पूर्ण कुम कंबर माझी दुखत होती. हे बघा, हे आता सगळं पुसून घेते. गावी एक दिवसासाठी येऊ दे किंवा दोन दिवसासाठी येऊ दे, पण हे कसं सगळं साफ करावंच लागतं, कारण की बंद असतं ना घर, त्याच्यामुळे. आता हे कसे पावडर पहिले नुसता कचरा मारला असता आम्ही, पण ते कसे पावडर वगैरे टाकली आहे ना मुंग्यांची, त्याच्यामुळे सगळं पुसून घ्यावं लागलं. पण ठीक आहे, एवढं काय हे नाही, कारण की सामान वगैरे तर आमचं सध्या काही नाही आहे जास्त, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं. हॉल बेडरूम वगैरे सगळं पुसून घेतलं मी. आता हे किचनमध्ये सगळं धुवून घेते. कॅमेरा थोडासा माझा हलतो आहे, कारण की माझे मिस्टर शूट करतायत ना, आणि त्यांना कशी सवय नाही ना, पहिल्यांदाच त्यांनी कॅमेरा पकडला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा असा हलतो आहे.
बाकी सगळं भांडी बिंडी जी आहेत ना ती सगळी मी अशी एका ह्याच्यामध्ये ठेवून टपात वगैरे ठेवून त्याच्यावर कपडा बिपडा सगळं टाकून दिलं होतं, म्हणजे एवढी जास्त धूळ वगैरे काय बसणार नाही म्हणून. आता हे सगळं जे वरती होतं ना तेच फक्त आता मला सगळं धुवून वगैरे घ्यावं लागेल. तरी सध्या तरी एवढं काही सामान नाही आहे आणि कसं मी गरजेला जे लागणार आहे ना तेच सामान सगळं आणलं आहे. आता मुंबईला कसं माझ्याकडे भरपूर सामान आहे, पण इथे कसं एक तर आपण चार आणि पाच दिवसासाठी येणार, तर एवढं सामान कशाला, म्हणून मी जरा जे मेन सामान आहे तेच आणलं आहे. आता हे सगळं फटाफट साफ करून घेते, त्याच्यानंतर मग काहीतरी खाण्यापिण्याचं बघावं लागेल. चला तर मग साफसफाई आधी करून घेते, भेटूया मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.